मंडळी, मुंबईच्या राजकारणात सध्या एक वादळ घोंगावतंय आणि हे वादळ फक्त निवडणुकीपुरतं नाही, तर एका पक्षाच्या अस्तित्वाशी, वारसाशी आणि नेतृत्वाच्या भावी वाटचालीशी जोडलेलं आहे. वर्धापन दिनी एकाच दिवशी दोन शिवसेना, दोन मेळावे आणि त्या दोघांमधून उमटलेले दोन विरुद्ध स्वभावाचे आवाज. एकीकडं उद्धव ठाकरे आपल्या भाषणातून भाजपवर टीका करत स्वाभिमान आणि सेक्युलर मूल्यांची भाषा करत आहेत, तर दुसरीकडं डॉक्टर श्रीकांत शिंदे आक्रमक हिंदुत्व आणि उदयोन्मुख नेतृत्वाच्या घोषणा देत आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेचा वर्धापन दिन पण दोन shivsena bhavan, दोन व्यासपीठ, दोन वेगवेगळे पक्षप्रमुख आणि दोन राजपुत्र. हा एक फाटलेली शिवसेना दाखवणारा क्षण होता की येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा ट्रेलर? हा प्रश्न सर्वांसमोर येतो. डॉक्टर श्रीकांत शिंदेचा हा झपाट्याने वाढणारा प्रभाव म्हणजे केवळ एक नेता उभा राहत आहे की उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला थेट आव्हान दिलं जात आहे? उद्धव ठाकरेंनी बबड्या म्हणत डिवचलेल्या श्रीकांत शिंदेचं वजन वाढतंय का, की एकनाथ शिंदेंना आपल्याच राजपुत्रासाठी फील्ड तयार करून उद्धव ठाकरेंवर सर्जिकल स्ट्राईक करायचा आहे? आणि महत्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेची सूत्र आता मातोश्रीवरून ठाण्याला सरकणार का? वर्धापन दिनी झालेले दोन स्वतंत्र मेळावे ही केवळ शक्ती प्रदर्शनाची शर्यत होती की भविष्यातील शिवसेना कोणाची हा निर्णायक लढतीची सुरुवात होती? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, शिवसेनेच्या इतिहासात एकनाथ शिंदेंनी केलेली फूट ही जितकी महत्त्वाची ठरली त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचा प्रश्न आता पुढे आलाय की ही फूट फक्त सत्ता स्थापनेसाठी होती की वंश परंपरेची लढाई जिंकण्यासाठी होती? यंदा वर्धापन दिनी दोन्ही शिवसेनांनी वेगवेगळ्या शक्ती प्रदर्शन केलं. उद्धव ठाकरे यांच्या मंचावर आदित्य ठाकरे हे स्पष्ट वारसदार म्हणून उभे होते, तर शिंदे गटाच्या व्यासपीठावर डॉक्टर श्रीकांत शिंदे नाव वरच्या आवाजात घेतलं गेलं. याचा अर्थ केवळ नेतृत्वावर नाही तर पुढचा वारस कोण यावर देखील आता चढाओढ सुरू आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना संसदेत दोन वेळा निवडून आणणाऱ्या एकनाथ शिंदेंनी आता त्यांना मुंबईसारख्या राजकीय राजधानीत फोकस देणं सुरू केलंय. मुंबई महापालिकेवर आपलं वर्चस्व राखायचं असेल तर उद्धव ठाकरे यांना चिरडणं पुरेसं नाही, तर आदित्य ठाकरे यांचीही राजकीय BRAND VALUE ही तोडणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी घेतली शिंदेंच्या राजपुत्रांनी. मात्र हे सगळं अचानक झालं नाही. मागील काही महिन्यांपासून एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार, खासदार, पालिका स्तरावरील नेते सतत श्रीकांत शिंदे यांच्या आजूबाजूला दिसत आहेत. मुलुंड, भांडूप, कुर्ला, गोवंडी, कांदिवली ते धारावी या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांचे दौरे, गृहरूप आराखडे सुरू आहेत. उद्धव ठाकरेंच्या परंपरेनुसार राजकारणात अडकलेले डॉक्टर आता ठाण्याबाहेर मुंबई गिळायच्या तयारीत आहेत. दुसरीकडे आदित्य ठाकरे यांचा राजकीय संघर्ष वेगळ्याच पातळीवर चालू आहे. ते भाजपवर थेट आरोप करतायत, स्वतःची वेगळी प्रतिमा निर्माण करतायत. पण शिवसेना ठाकरे गटामध्ये दुसरे पिढीगत नेतृत्व काहीसं अग्रेसिव्ह वाटत असलं तरी पण शिंदे गटाने सध्या ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चरवरती काम केलं आहे. म्हणजे तिथं आदित्य काळजी आणि संवेदनशीलतेचा चेहरा आहे, तिथं श्रीकांत विकास आणि सिस्टीम यांचा चेहरा बनण्याचा प्रयत्न करत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक मोठा प्रश्न उभा राहतो, हे सगळं खरंच शिवसेनेच्या भविष्यासाठी आहे की वडील आपल्या मुलासाठी मैदान साफ करतायत. उद्धव ठाकरे यांनी आदित्यला पुढे आणलं हे स्पष्ट आहेच, पण आता एकनाथ शिंदे हेही तेच करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांनी बबड्या अशा शब्दात उल्लेख करत श्रीकांत यांना दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला, पण एकनाथ शिंदे यांची भाषणं, पोस्टर्स, बॅनर्स आणि सोशल मीडिया यावरून त्यांचं पूर्ण लक्ष श्रीकांत यांना मोठं करण्यावर आहे. मुंबई महापालिका ही फक्त सत्ता मिळवण्याचं साधन नाही, ती ठाकरेंच्या मातोश्रीला पोचणारी सत्ता आणि संपत्तीचा स्रोत आहे. त्यामुळं यंदाची निवडणूक केवळ काँग्रेस, भाजप, सेना विरुद्ध सेना एवढी नाही, तर ही राजपुत्र विरुद्ध राजपुत्र ही थेट स्पर्धा आहे. आणि या लढाईत वडिलांच्या इच्छा, पक्षाची ताकद आणि मतदारांच्या भावनांचं राजकारण हे सगळं कसं एकाच वेळी घुसळलं जात आहे. आज श्रीकांत शिंदे शिवसेना भाजप महायुतीचा चेहरा आहेत. उद्या ते महापौर पदासाठीही उमेदवार ठरू शकतात. तिकडे आदित्य ठाकरे जरी महाविकास आघाडीत अडकले असले तरी पण शिवसेना ठाकरे गटाचा चेहरा म्हणून एकट्यानं युद्ध लढताना दिसत आहेत. एकंदरीतच शिवसेना ही संघर्षातून उभी राहिलेली चळवळ होती, पण आज ती दोन गटात विभागली गेली आणि त्या दोन्ही गटांचं लक्ष आता पुढच्या राजपुत्रांकडे आहे. वडिलांनी बनवलेली सेना आता पिढीगत स्पर्धेचं रणांगण बनली आहे. महापालिकेच्या या राजकारणात कोण बाजी मारेल, उद्धव ठाकरे यांचा वारस की एकनाथ शिंदेंचा उत्तराधिकारी? लढा पक्षांचा नाही, तर ही आहे दोन पिढ्यांची वंशपरंपरेतील रणभेरी. पक्षांतर्गत चर्चांनुसार भाजपलाही श्रीकांत शिंदेंचा उदय सोयीचा वाटत आहे. उद्धव ठाकरेंच्या तुलनेत अधिक लवचिक आणि युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे पुढील महानगरपालिका निवडणुकीत श्रीकांत शिंदे हे भाजप शिवसेना युतीचे मुख्य प्रचारक म्हणून पुढे येण्याची शक्यता वाढली आहे. आपण याबाबतचे अपडेट घेणारच आहोत, पण तत्पूर्वी प्रश्न हा निर्माण होतो की ज्या कारणामुळे एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून वेगळा गट निर्माण केला, त्याच कारणात आज एकनाथ शिंदे अडकत चालले आहेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.